मित्रांनो, बरं झालं तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष नाही केलं. कधीकधी तुम्हाला असं वाटतं की समोरचा व्यक्ती तुम्हाला दुर्लक्ष करतोय किंवा तुम्ही अनेकदा अनुभवले असेल की जेव्हा कोणी आपल्याशी बोलत नाही तेव्हा तो आपली इज्जतही करत नाही आणि आपल्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. अशा वेळी आपल्याला खूप वाईट वाटतं आणि आपण आतल्या आत अस्वस्थ होऊ लागतो. इथे आपण त्या व्यक्तीबद्दल बोलतोय ज्याच्याशी तुमचं खूप जवळचं नातं आहे. मग तो तुमचा मित्र असो, मैत्रीण असो, पती पत्नी, आई वडील, भाऊ बहीण किंवा इतर कोणीही नातेवाईक. या व्यक्तींपैकी जर कोणी आपल्याला दुर्लक्ष करत असेल तर आपल्याला यातना होतात, त्रास होतो. मात्र जर कोणी असं व्यक्ती असतं ज्याचं आपल्याशी फारसं जवळचं नातं नसतं, ते जर आपल्याशी दुर्लक्ष करत असेल तर आपल्याला फारसा तेवढा काही फरक पडत नाही. पण जेव्हा आपल्या जवळच्या व्यक्ती वेळोवेळी आपल्याला टाळतात, दुर्लक्ष करतात, तेव्हा आपण नैराश्याच्या गर्तेत जातो. अशा परिस्थितीत त्यांच्याशी कसं डील करावं हे कळत नाही आणि यामुळे अनेकदा नातेसंबंध तुटतात. मग असं काय करावं की आपलं नातं टिकून राहील आणि सगळ्या समस्या सुटतील? त्यासाठीच या संदेशामध्ये सांगितलेल्या काही गोष्टींचे पालन करायचं आहे. आजचा हा सेल्फ डेव्हलपमेंटचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयोगी पडणार आहे. त्यास त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हालाही असं वाटतं का की या जगातल्या प्रत्येक व्यक्ती तुमच्याशी बोलायला हव्या, मग तुम्ही त्याला कितीही दुर्लक्ष केलं तरी? जर तुम्ही या गोष्टी अंमलात आणल्या तर लोक तुमच्याशी बोलण्यासाठी आतुर होतील. पण आधी हे समजून घेऊया की लोक आपल्याला का दुर्लक्ष करतात. दुर्लक्ष करण्यामागे अनेक कारणे असतात, ज्यापैकी मुख्य कारण असे आहे की जेव्हा तुम्ही कोणासाठी हद्दपार जास्त वेळ उपलब्ध राहता तेव्हा समोरची व्यक्ती तुमची कदर करत नाही. हद्दपार जास्त समोरच्या व्यक्तीच्या होला हो म्हणणे. जेव्हा तुम्ही इतरांच्या गोष्टींना नेहमी मान्यता देता तेव्हा समोरची व्यक्ती तुमची कदर करत नाही. दुसऱ्या व्यक्तीच्या चुकीच्या वागणुकीमुळे आणि तुमच्या साधेपणामुळे समोरची व्यक्ती तुम्हाला मूर्ख आणि कमजोर समजते, म्हणून ती तुम्हाला दुर्लक्ष करते. जेव्हा कोणी तुम्हाला दुर्लक्षित करेल तेव्हा एक काही प्रभावी उपाय तुम्ही नक्कीच करा. दुर्लक्ष करण्यामागचं कारण जाणून घ्या. बऱ्याच वेळा जेव्हा कोणी आपल्याला दुर्लक्षित करतं तेव्हा आपण त्या व्यक्तीशी बोलत नाही की ते आपल्याला का दुर्लक्षित करीत आहे. यामुळे आपले नाते हळूहळू बिघडत जाते. अशा परिस्थितीत जेव्हा कोणी तुम्हाला दुर्लक्षित करते तेव्हा सर्वप्रथम त्या व्यक्तीकडे जाऊन त्याच्याशी बोलून कारण जाणून घ्या. कदाचित समोरची व्यक्ती तुमच्या एखाद्या गोष्टीमुळे तुम्हाला टाळत असेल. असे केल्याने तुम्हाला त्या टाळण्यामागील कारण सहज समजू शकेल. समोरच्याला सुद्धा समजून घ्यायला पाहिजे.
जेव्हा समोरची व्यक्ती आपल्याला टाळते, दुर्लक्षित करते, तेव्हा त्यामागे अनेक कारणे असू शकतात. अनेक वेळा काही गैरसमज होतात ज्यामुळे लोक तुम्हाला टाळ टाळायला लागतात. अशा परिस्थितीत सर्वप्रथम तुम्ही त्या व्यक्तीकडे जाऊन त्याच्याशी बोलले पाहिजे आणि त्यानंतर त्या व्यक्तीला समजून घेण्याचा प्रयत्न सुद्धा केला पाहिजे की खरोखरच तो व्यक्ती असे का वागत आहे. कदाचित समोरची व्यक्ती त्याच्या एखाद्या कामात खूप व्यस्त असेल आणि त्याच्याकडे काही काळासाठी तुमच्याशी बोलण्यासाठी खरंच वेळ नसेल. अशा परिस्थितीत तुम्ही समोरच्या व्यक्तीवर राग न दाखवता त्याला समजून घेतले पाहिजे. जर तुम्ही असे केले तर तुमचे नाते खूपच सुंदर बनत जाते. तसेच हे देखील जाणून घ्या की तो खरोखरच व्यस्त आहे का की फक्त तुम्हाला सांगण्यासाठी, दाखवण्यासाठी व्यस्त असल्याचे भासवत आहे. होय मित्रांनो, आणि तुम्ही स्वतःच कशा ना कशात व्यस्त राहा. जेव्हा कोणी तुम्हाला दुर्लक्षित करू लागतो तेव्हा आपण खूपच अस्वस्थ होतो आणि आपल्या मनात एकच निगेटिव्ह विचार येत असतो की याने मला टाळलं. जर तुम्ही असे करत असाल तर तुम्ही आणखी गोंधळ निर्माण करू शकता. अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या इतर कोणत्याही कामात व्यस्त होणे गरजेचे आहे. तुम्ही काहीतरी चांगले काम करायला हवे. त्या व्यक्तीकडून काही काळासाठी लक्ष हटवून नवीन गोष्टी शिकण्यावर लक्ष केंद्रित करायला पाहिजे. जसा जसा वेळ जातो तसे तसे समोरचा व्यक्ती आपोआप तुमच्याशी बोलायला लागतो आणि याच्यासाठी तुम्ही संयम ठेवा. जर तुम्हाला तुमचे नाते अधिक चांगले बनवायचे असतील तर तुम्हाला तुमच्या नात्यात शांत राहायला शिकावे लागेल. शांत राहण्यासाठी तुमच्यात संयम असणे खूप महत्त्वाचे आहे. जर समोरची व्यक्ती तुम्हाला पूर्णपणे दुर्लक्षित करत असेल तर काही काळासाठी तुम्हीही त्या व्यक्तीला दुर्लक्षित केलेच पाहिजे. जर समोरच्या व्यक्ती तुम्हाला मेसेज पाठवत असेल तर तुम्ही लगेच त्याला उत्तर देऊ नका. काही वेळानंतर त्या मेसेजला रिप्लाय द्या. यामुळे समोरच्या व्यक्तीला तुमच्या महत्त्वाची जाणीव होईल. जर तुम्ही लगेच उत्तर दिले आणि प्रत्येक वेळी त्या व्यक्तीसाठी अवेलेबल राहिला तर नक्कीच तो व्यक्ती तुमची कदर करणार नाही. काही काळासाठी तुम्ही ना त्याच्याशी बोलले पाहिजे. होय, आपण सुद्धा थोडंसं अंतर ठेवलं पाहिजे. ना त्याला कोणत्याही प्रकारचा मेसेज ना कोणताही कॉल. काही वेळानंतर समोरच्याला तुमचे महत्त्व आपोआपच समजेल. यासाठी आपल्या भावनांवरती नियंत्रण आपल्यालाच ठेवता आले पाहिजे. जेव्हा कोणी व्यक्ती तुम्हाला टाळतो तेव्हा आपण सर्वात मोठी चूक करतो ती म्हणजे आपण फक्त त्या व्यक्तीशी बोलण्याचा प्रयत्न करत राहतो. आपल्याला स्वतःवर कोणताही ताबा राहत नाही. जर तुम्ही काही काळासाठी स्वतःवर नियंत्रण ठेवले तर मी पूर्ण विश्वासाने सांगेल की समोरची व्यक्ती स्वतःहून तुमच्याशी बोलायला येईल. पण यासाठी तुम्हाला स्वतःवर शंभर टक्के नियंत्रण, ताबा ठेवावे लागेल. अनेकदा असे होते की जेव्हा कोणी आपल्याला टाळत असतो तेव्हा आपण त्या व्यक्तीच्या मागे लागतो की तू मला का टाळत आहेस, का दुर्लक्षित करत आहेस, आणि आपल्याला आपल्या भावना नियंत्रित करता येत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा की तुमच्या भावना तुमच्या ताकदीपेक्षा मोठ्या होऊ शकतात.
दुर्लक्षित तुम्ही सुद्धा करायला शिका. जर कोणी तुम्हाला टाळत असेल तर तुम्हीही काही काळासाठी त्या व्यक्तीपासून अंतर ठेवा. म्हणजे तुम्हालाही त्या व्यक्तीला टाळ टाळता आलं पाहिजे. तुम्ही त्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा मेसेज किंवा कॉल करू नका. तुम्हाला तुमच्या भावना आणि विचार स्वतःकडे जपून ठेवायला हवे. जेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमची उणीव जाणवेल तेव्हा तो स्वतःहून तुमच्याकडे येईल. जेव्हा तुम्ही समोरच्याला टाळाल तेव्हा तो विचार करेल की हा मला दुर्लक्षित करत आहे, टाळत आहे आणि तो स्वतःहून तुमच्याकडे येण्याचा प्रयत्न करेल. आपला सेल्फ रिस्पेक्ट जपा, आत्मसन्मान जपा. जेव्हा कोणी व्यक्ती तुम्हाला टाळ टाळत आहे तेव्हा आपण अनेकदा आपला आत्मसन्मान गमावतो. आपण भावनांमध्ये वाहून जातो आणि चोवीस तास फक्त त्याच व्यक्तीबद्दल विचार करतो. त्या व्यक्तीला मनवण्यासाठी आपण पूर्ण दिवस त्याच्या मागे फिरतो, त्याला सतत मेसेज करतो, कॉल करतो. जर तुम्ही असे वागत असाल तर तुम्ही इथेच थांबा. समोरचा व्यक्ती तुमची अजिबात कदर करत नाही, उलट तो तुमच्यापासून त्रासून जाऊन तुमच्याशी नाते तोडू शकतो आणि असे केल्याने तो व्यक्ती तुम्हाला आणखीन जास्त दुर्लक्षित करेल, टाळेल. त्यासाठी तुम्ही हे करू नका. अशा परिस्थितीत त्या व्यक्तीच्या मागे फिरण्यापेक्षा तुमचा आत्मसन्मान जपणे अधिक चांगले. तुम्ही प्रत्येक वेळी कोणत्याही व्यक्तीसाठी उपलब्ध राहण्याची गरज नाही, कारण जोपर्यंत तो व्यक्ती तुमच्या महत्वाला ओळखत नाही तोपर्यंत तो तुमची कदरही करणार नाही. म्हणून तुमचा आत्मसन्मान जपा. जसे आहात तसेच राहा. जेव्हा कोणी व्यक्ती तुम्हाला टाळत असेल तेव्हा आपण त्या परिस्थितीतून ओव्हर ॲक्टिंग करायला जातो. आपण स्वतःला असे दाखव दाखवतो की आपणही त्या व्यक्तीला दुर्लक्षित करत आहोत. तुम्ही समोरच्या व्यक्तीला लक्ष देणे पूर्णपणे थांबवता. तसं तुम्ही करू नका. तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा. तुम्ही जसे आहात तसेच राहा, कारण कोणालाही खोटे व्यक्तिमत्व असलेला माणूस आवडत नाही. जो व्यक्ती मनापासून खरा असतो तो एक ना एक दिवस सगळ्यांना दिसतोच. त्यामुळे जसे आहात तसेच राहा. मित्रांनो, आजचा हा प्रेरणादायी संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबायला तुम्ही विसरू नका. हा संदेश आपल्या जवळच्या मित्रांना नक्कीच शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लव्ह you जिंदगी असे टाईप करा आणि सतत तुम्ही नामस्मरण करत राहा. मान नामस्मरण करत असाल तर कशाचीही गरज आपल्याला भासत नाही. श्री स्वामी समर्थ.